असं 451 दिवशी पूर्ण कंप्लीट केले आणि त्या दिवशी साक्षात नाग येऊन सुने मोठा फडी काढून आमचे वडील ज्यावेळेस पूजा करत होते त्यावेळेस साक्षात नागाची पूजा केल्यामुळे.
नमस्कार, मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे आणि काल आषाढ महिन्याची अमावस्या होती. तर आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात बऱ्याच ठिकाणी चमत्कार झालेले असतात आणि त्या चमत्कारानुसार त्या ठिकाणी मंदिर बांधलं जातं, तिथे एक देवस्थान निर्माण होतं आणि बऱ्याच भाविकांची गर्दी होत असते. तर अशा एका चमत्कार होऊन देवस्थान निर्माण झालेल्या ठिकाणचा आपण आपल्या प्रतिनिधीनं आढावा घेतलेला आहे, ते आपण दाखवणार आहोत. तर ते ठिकाण आहे सोलापूर हैदराबाद या हायवेवर नळदुर्गच्या जवळ एक 8 किलोमीटर अंतरावर तुळजापूर तालुक्यातील जळकोट हे गाव आणि या ठिकाणी उमरगा तालुक्यातील 55-60 वर्षापूर्वी उमरगा तालुक्यातून काही व्यक्ती कामानिमित्त इथं आले होते आणि त्यांना चमत्कार घालला. वारुळाची पूजा करत असताना स्वतंत्र नागदेवता फणा काढून येऊन उभी राहिली आणि त्या नागदेवतेची त्या ग्रस्तांनी पूजा केली आणि ती गावकऱ्यांना समजल्यानंतर गावकऱ्यांनी त्या ठिकाणी ते नागोबाचं नागदेवतेचं मंदिर उभा केलं आणि त्या सध्या नागनाथ देवस्थान म्हणून हे मंदिर प्रसिद्ध आहे. आणि काल त्या ठिकाणी मोठी यात्रा भरली होती. आसपासच्या बऱ्याच गावातून, पंचक्रोशीतून बऱ्याच भाविकांनी गर्दी केली होती. एक मोठं यात्रेचं स्वरूप त्या उत्सवाला आलं होतं. तर त्या मंदिराचा आणि तो घडलेला चमत्कार, त्याचा काय इतिहास आहे आणि या देवस्थानचं वैशिष्ट्य काय आहे, महात्म्य काय आहे आणि इथे कोणते कोणते उत्सव या यात्रेच्या निमित्तानं कोणते कोणते उपक्रम राबवले जातात याविषयी आमच्या प्रतिनिधीनं जाणून घेतलेला आहे त्या देवस्थानचे विश्वस्त नागनाथ रेवणप्पा कुंभार यांच्याकडून. तर पाहूया या मंदिराचा इतिहास आणि वैशिष्ट्य काय आहे नागनाथ कुंभार यांच्याकडून. तर आम्ही नेहमीच असे नवीन विषय, नवीन घडामोडी, नवीन अपडेट तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर असे आमचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि 50-60 वर्षापूर्वी चमत्कार घडला आणि इथं देवस्थान निर्माण झालं तर प्रचंड गर्दी असते. याविषयी आपल्याला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर पाहूया या देवस्थानचं महत्व आणि इतिहास.
मी नागनाथ रेवणप्पा कुंभार, कोरेगाववाडी, तालुका उमरगा येथील रहिवासी असून हे माझे मित्र तेरचे चाचे आहेत. हे आमचे पाहुणे महादेव खटावकर तेरचे सरपंच आहेत आणि माझे मित्र राज राठोड सर आहेत आणि नंदू जाधव सर हे यात्रेसाठी खास बघावं म्हणून त्यांनी तिथून इथं आलेले आहेत. हे जिथं आता यात्रेचा नागनाथ मंदिर हे जळकोट येथे तुळजापूर तालुक्यामध्ये जळकोट आहे. ह्या जळकोट गावामध्ये नागनाथ मंदिराचं यात्रा आहे आज. जवळजवळ तरी ह्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे जवळजवळ 60 वर्षाची गोष्ट आहे. हे इथं आमचे वडील आणि आम्ही उमरग्यावरून इथं पार्टनरशिप मध्ये वीट भट्टी हे उद्योगासाठी आमचे वडील इथं घेऊन आले होते. त्यावेळेस माझं वय 8 वर्षाचं होतं आणि ते जवळजवळ 9व्या ते 10व्या वर्षी इथं आमचे वडील पूजा करत असताना ते नागो इथे एक टेक होती छोटीशी, त्या टेकाची पूजा करत असताना दररोज उठायचे आमचे वडील, ते टेकाची पूजा करायचे. करत असताना योगायोगानं काय झालं, ते एक अज्ञात व्यक्ती आले आणि आमच्या वडिलाला सांगितले की बाबा बेटे, इसका 451 दिन डेली पूजा करना म्हणून सांगितले. असं झाल्यानंतर आमचे वडील जवळजवळ 451 दिवस कुठं गावाला जायचे, पण दररोज इथं सुतुळीला गाठ मारून असं 451 दिवशी पूर्ण कंप्लीट केले. आणि त्या दिवशी साक्षात नाग येऊन सुने मोठा फडी काढून आमचे वडील ज्यावेळेस पूजा करत होते त्यावेळेस साक्षात नागाची पूजा केल्यामुळं गाववाल्यांनी आणि या जागेच्या मालकांनी, कवठे म्हणून मालक आहेत आणि त्यांनी सर्वजण मिळून मंदिर बांधायचा निर्णय घेतले आणि पुणे येथे मूर्तीची ऑर्डर देऊन मूर्ती घेऊन आल्यानंतर श्रावण महिन्यामध्ये मूर्ती स्थापना करण्याची योजना आली. ठरल्यानंतर ते पटणे म्हणून एक हॉटेल होतं रोडवर तिथं जळकोटच्या स्टँडवर, त्या हॉटेलमध्ये ते पॅक असलेली पेटी ठेवले होते आणि ते सकाळी 12-12:30 वाजता त्याचं मूर्ती स्थापनेचा टाइम होता आणि ते उशीर झाल्यामुळं त्या पेटीवर साक्षात एक नाग निघाला परत. त्या अंगठ्या इतका मोठा आणि एक हातभर लांब जिवंत फडी काढून बसला. आणि त्यावेळी बसल्यानंतर सगळ्यांनी मिळून एका लहान 18 वर्षाच्या मुलाला आंघोळ घालून एका शालमध्ये, नवीन शालने त्या सापाला धरून जळकोटवाडी या रोडवर तिथंच कॉर्नरला एक टेक होती, त्या टेकत त्या जिवंत सापाला सोडून मग ते पेटी ओपन करून त्या पेटीमधून काढून सुनी पालखीमध्ये ठेवून प्रदर्शना करून मूर्ती स्थापना केलेलं असं या मूर्तीचं आणि मंदिराचं वैशिष्ट्य आहे.
हे मंदिर बांधून किती वर्ष झाले? कोणत्या साली बांधलं?
हे मंदिर बांधून आज 2004 साली बांधकाम झालेलं आहे. तसं अगोदर मंदिर होतं आता जवळजवळ 50-60 वर्षापासून, पण लहान मंदिर होतं, पत्रे होते आणि एक 15-16 फुटाचं शिखर होतं. ते सगळं पाडून आपण आम्ही व गावातील सर्वजण मिळून हे आता परवा नवीन मंदिर बांधलेलं आहे आणि या जागेच्या मालकाची बी सहमती असल्यामुळे बरेचशी इथं विकास करावा असं सर्वांची इच्छा आहे. त्यासाठी आमचं सातत्यानं सर्वांचा प्रयत्न आहे.
आता यात्रेचं स्वरूप आहे इथं. काय कार्यक्रम काय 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 असतो?
इथं श्रावण महिन्याच्या पहिल्या अमावस्या दिवशी रात्री एक 8 ते 10 गावातून भजनी मंडळी येते आणि रात्रभर जागर असते आणि सकाळी अमावस्या दिवशी सकाळी अभिषेक असते आणि संध्याकाळी जागर असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8-8:30 वाजता पालखी नागोबाची मूर्ती घेऊन गावभर पूर्ण गावात प्रदर्शन असते आणि 11 वाजता ग्रामपंचायत जवळ तिथं भारुड्याचा कार्यक्रम होतो 2 वाजेपर्यंत आणि ते भारुडे कार्यक्रम झाल्यानंतर पायी पालखी इथे येऊन सुने 2:30 वाजेपर्यंत पोहोचते. 2:30 ते 4 काल्याचं कीर्तन होतं आणि 4च्या नंतर 4 ते संपेपर्यंत काल्याचा महाप्रसादचा हे नित्यवर्षी कार्यक्रमाच्या पद्धतीत जवळजवळ 60 ते 62 वर्ष झाले ते कायमस्वरूपी असं चालू आहे.
आता श्रावण महिना चालू झालाय.
हा.
तिथं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की नागोबाचं मंदिर ज्यावेळेस स्थापन झालं ते एक 8 ते 10 वर्षाच्या नंतर कुमारस्वामीचं एक इथं एक दर सोमवारी हे प्रभू प्रसिद्ध ओम 108 नामाचा जप दर सोमवारी या जवळजवळ 55 वर्ष झाले. दर सोमवारी नित्य नियमाने इथं जप जप होते. दर दर सोमवारी 12 महिने होते.
श्रावणातल्या सोमवारी काय विशेष कार्यक्रम आहे?
श्रावण सोमवारी जे आहे ते आपले उपास करणे, हे दुसरे काय मंदिराचे कार्यक्रम नसते. जे आहे तेच नित्य दैनंदिन पूजा असते बघ. आणि भाविक लोक श्रावण महिन्यात बरेचसे येऊन दर्शन किंवा रोडला असल्यामुळे बरेच भक्त येऊन तुम्ही दर्शन घेऊन जातात. आणि दरवर्षी दसऱ्याला इथं हजारो भाविक येऊन मुक्कामाला असते. रोडच्या कल्डा असल्यामुळे स्नान करण्यासाठी इथं पाण्याचे पश्चिमेकडून पूर्वेला पाणी, पूर्वेकडून पश्चिमेला पाणी वाहतं. इथं अशी एक नदी आहे. त्या नदीचं स्थान पण चांगलं मंदिराच्या बाजूला असल्यामुळं लोकांचं इथं व्यवस्था होते, म्हणून इथं बरेच यात्रेकरू मुक्कामाला असते.
दररोजचं काय पूजा अर्चा, पुजारी आहेत का कसं?
आज जवळजवळ माझ्या माहितीनुसार जवळजवळ मंदिर स्थापन झाल्यापासून जे पुजारी आहेत सिद्धराम घोडके म्हणून, ते आहेत होर्टीचे. आम्ही ज्यावेळेस विटाचा उद्योगाला आम्ही इथं काम करायला आलो होतो, आमच्या सोबत त्यांनी इथं आलेत. त्यांनी इथं स्थायिक झालेत, इथं शेती घेतलेत. त्यांनी स्वतः इथं पूजा आज बी त्यांचे मुलं, त्यांचे नातू आणि त्यांनी सिद्धराम घोडके म्हणून आहेत, हे स्वतः बी त्यांनी पूजा करतात. आज रोजी बी त्यांच्याकडेच पूजा आहे ते. आणि ते कर्नाटकमधले एक हुमनाबाद किणी म्हणून आहे, ते पुजारी होते. त्यांच्या अंगात आलं की ते पूर्ण गावात सगळ्या प्रदक्षिणा करून येईपर्यंत त्यांच्या अंगात सवारी राहायची. आता ते कैलासवासी होऊन जवळजवळ 5 वर्ष झाले. त्यांचे आता नातू येते, दरवर्षी कार्यक्रम करून जाते, 4-5 दिवस राहते आणि त्यांच्या गावी कर्नाटकमध्ये जाते. अशा प्रकारचं ह्या स्वरूपामध्ये कार्यक्रम जवळजवळ 60 वर्षापासून चालू आहेत.
नवीन मंदिर बांधकाम बांधकाम वाढीचा प्लॅन आहे का?
प्लॅन आहे. ते मध्ये आम्ही आता ते जवळजवळ 50 50 फूट रुंदीचं स्लॅब घालावं आणि पाच गाळे करावं, असं 60-70 फुटाचा हाल करावा म्हणून आपण आता एक 30-35 फुटाचं पिलर उभा केलेले आहेत. आणि ते कोरोना आल्यामुळे ते त्या स्वरूपामध्ये थोडं अडचणी आल्यामुळे जिथल्या तिथं शांत आहे. आणि आता काय तर शासनाची योजना राबवून करावं असा विचार चालू आहे सर्वांचा. Thank you.